एकदम नवीन आहे, यापूर्वी कधीच केली नसेल ही रेसिपी.
पाण्यामध्ये कोथिंबीर घालून तर पहा. अरे बापरे, आता ही काय नवीनच रेसिपी, तुम्हालाही प्रश्न पडला ना? जास्त विचार करू नका, आपल्या चॅनलवरती भरपूर नवीन आणि अतिशय वेगळ्या रेसिपीज असतात, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुम्हालासुद्धा रोज पाहता येतील. तर पहा, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 ते 2 मूठभर इतपत कोथिंबीर घेतलेली आहे, जवळपास अर्ध्या गड्डीलाही थोडी कमी इतपत घेतली आहे. आता हा पदार्थ मी माझ्या मुलांसाठी बनवतीये, त्यांच्या नाश्त्यासाठी, त्यासाठी मी इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही कोथिंबीर कमी जास्त करू शकता. आता ही कोथिंबीर मी आधी स्वच्छ निवडून घेतली, त्यानंतरनं ती छान अशी धुवून घेतली आणि पहा आता अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घेणार आहे. बरं, कोथिंबीर चिरताना काड्यांसहित घेतली तरी चालेल, पण जर खूप जाड काड्या असतील ना तर त्या घेऊ नका, कारण खायला छान लागणार नाही आणि त्या दाताखाली आल्यावरती एवढ्या छान लागतसुद्धा नाही. त्यामुळे कवळ्या काड्या असतील तेवढ्या घ्या, खूप निबार काड्या असतील तर त्या घेऊ नका. काड्यांकडची जी बाजू आहे पहा ती मी सेपरेट ठेवली होती, कारण ती आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. पानं थोडी मोठी मोठी असतील तर चालतील, पण जी काड्यांची बाजू आहे ना ती अगदी बारीक चिरा. आता ही कोथिंबीर थोडी साईडला करायची आणि इथे आपल्याला मिरची कट करून घ्यायची. तर मिरची कशी कापायची, लहान मुलांसाठी करतोय, पण आपण जो आज पदार्थ बनवतोय ना त्यामध्ये मिरची निवडता येणार नाहीये, त्यामुळे एकतर तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, पण आता 2च मिरच्या घालायच्या आहेत तर कुठे मिक्सरला फिरवणार, म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेते की जी छान अशी बारीक कट करता येईल. तर पहा इथे मी व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला मिरची कट करून घ्यायची आहे. कदाचित तुम्ही यापेक्षाही छान बारीक कट करू शकाल. तर इथे मी अशा पद्धतीने एका मिरचीचे 4 भाग केलेले आहेत आणि ही मिरची कट करून घेते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण कोणताही तळणीचा पदार्थ करत नाही आहोत आणि धपाटे किंवा मग पराठे असा प्रकारसुद्धा करत नाही आहोत, वड्यासुद्धा करत नाही आहोत. आता इथे पहा जवळपास एक पूर्ण एक पळीभर तेल इथे मी घेतलेले. खूप जास्त तेलाची गरज आपल्याला या रेसिपीसाठी लागणार नाही आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरं घालायचं, सोबत पांढरे तीळ घालायचे आवर्जून. त्यानंतरनं बारीक कट केलेली मिरची घालायची. पहा इथे मी 2 मिरच्यांचा वापर केला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, लहान मुलांसाठी करतीये तिखट कमी प्रमाणात घातलेलं आहे.
थोडंसं हिंग घातलं, थोडीशी हळद घातली, अर्धा चमचा धना पावडर घातली. आता ही फोडणी छान अशी परतवून घेऊया. फक्त अर्धा मिनटं, जास्त वेळ नाही. तीळ आहेत ना, पटकनी करपतील. पहा, फोडणी छान परतली गेली की यामध्ये कोथिंबीर घालायची. आपण कोथिंबीरीची भाजी किंवा पिठलं करणार नाही आहोत. ना पिठलं करणार, ना धपाटे करणार, ना वड्या करणार, ना तळणीचा कोणता पदार्थ करणार. मग नेमकं काय करणार पुढे समजेल, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा पदार्थ तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता, पाहुण्यांसाठी सुद्धा करू शकता, मुलांच्या टिफिनला तर करूच शकता, आदल्यामधल्या वेळेत छोट्या मोठ्या भुकेला सुद्धा करू शकता. पहा, इथे मी अर्धा पेला इतपत पाणी घातलं, छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर पहा, इथे चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं. आता आपल्याला ह्याला थोडी उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. हा पदार्थ एवढा कमाल आहे ना, एकदा केलात की नेहमी नेहमी कराल असाच आहे. पहा, इथे मी बेसन पीठ घेतलंय एक वाटी. थोडं थोडं करून घालूया, किती लागते ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगते. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं करून बेसन पीठ घालतीये आणि एकीकडे कंटिन्यू हलवतीये, म्हणजे कसं या बेसन पिठाच्या गाठी होणार नाही. आता तुम्हाला वाटेल अच्छा पिठलंच करतीये, तर असं अजिबात नाही. कोणत्याही प्रकारचं पिठलं किंवा भाजीचा प्रकार करत नाही होत आणि वड्यासुद्धा करत नाही होत. तर पहा, इथे मी थोडं थोडं करून हे पिठलं घालतीये आणि अशा पद्धतीने छान असं हे मॅश करूनसुद्धा घेतीये, म्हणजे गाठी होणार नाही. मी एक लहान वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि ते संपूर्ण आपल्याला लागलेलं आहे. आता एवढं पीठ मला पुरेसं वाटतंय, कारण आपण ह्याच्या गाठी फोडून जसजसं हे परतणार ना तसं ते थोडं घट्ट होणार. तुम्हाला जर तुमचं पीठ जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडं पीठ बेसन पीठ वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. आपण जितकं पाणी घातलंय ना त्यापेक्षा जास्त थोडंसं बेसन पीठ आपल्याला इथे लागतं. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हे छान असं मॅश करून ह्याच्या गाठी फोडून घेतल्या. झाकण ठेवते, एक 3 मिनिटासाठी छान अशी बारीक गॅसवरच वाफ काढून घेते. पहा, बारीक गॅसवर एक 3 मिनटं होऊन दिले. त्यानंतरनं हे छान असं मिक्स करून घेते पुन्हा एकदा. हा गोळा या कढईपासून सेपरेट होतोय, म्हणजेच हे व्यवस्थित असं पीठ शिजलं गेलेलं आहे. आता मी काय केलं, इथे गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. मीडियम फ्लेमवर हे थोडंसं परतवून घेते. फक्त 1 मिनिटभर मी मीडियम फ्लेमवर हे परतवून घेतलं. त्यानंतरनं एका ताटाला आपल्याला थोडं तेल लावायचं आहे. वड्या करणार नाही होत, नाहीतर तुम्हाला वाटेल ताटाला तेल लावलं म्हणजे आता वड्या करायच्या, तर असं अजिबात नाही आहे. ताटाला तेल यासाठी लावायचं, आपण हे पीठ काढून घेतल्यानंतरनं ते ताटाला चिटकून बसणार नाही. तर पहा, इथे मी संपूर्ण पीठ अशा पद्धतीने काढून घेतलं.
आता हे पीठ खूप जास्त गरम आहे, त्यामुळे याला थोडं थंड होऊन देऊया. तुमच्या हाताला सोसेल ना इतपत आपल्याला हे पीठ थंड करून घ्यायचे. आता या पिठाच्या तुम्ही धपाटे केलेत ना तरी चालेल, किंवा डायरेक्ट लाटून आपण जसे पराठे करतो तसे पराठे केलेत तरी कमाल लागणार आहेत. पण आपण आज पराठे किंवा धपाटे नाही पाहतो. पहा, अशा पद्धतीने मी याचे बॉल्स तयार करून घेते. आता तुम्हाला वाटेल अच्छा बॉल्स करायचे आणि मग तळून घ्यायचे, तर नाही. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं की आज आपण तळणीचा पदार्थ करणार नाही आहोत. पहा, अशा पद्धतीने मी याचे छान असे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते. जवळपास एका लिंबाच्या आकाराचे हे बॉल्स आहेत, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यापेक्षाही लहान लहान बॉल्स तयार करू शकता, किंवा वेगळ्या कोणत्या आकारामध्ये जर तुम्हाला याला आकार द्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही देऊ शकता. इथे मी हे सगळे बॉल्स तयार करून घेतले. जवळपास एक 8-10 बॉल्स तयार झालेले आहेत. दोन लहान मुलांच्या नाश्त्यासाठी उत्तम आहे. जास्त क्वांटिटीत करायचे तर सगळ्या साहित्याचं प्रमाण जास्त जास्त घ्यायचं. पहा, चाळणीला थोडं तेल लावून घेतलं. त्यानंतरनं हे बॉल्स आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचे. आता जर तुम्हाला हे बॉल्स वाफवायचे नसतील आणि तळूनच हा पदार्थ करायचा असेल तरी तुम्ही नक्कीच करू शकता. मोठ्या फ्लेमवरती गॅस मोठा, छान असं तेल गरम करून घ्यायचं, गॅस मोठा करायचा आणि हे सगळे बॉल्स सोडायचे. मोठ्या फ्लेमवरच हे तळून घ्यायचे तर कुरकुरीत होतील. बारीक गॅसवर तळलं तर तेल जास्त पिणार आणि खूप जास्त तेलकट होतील. तर आता जर तळून करायचे असेल तर नक्कीच तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. इथे मी वाफवून करते, कसं करते काय करते पुढे समजेल. पहा, पाणी गरम करून घेतलं, हे बॉल्स वाफवण्यासाठी ठेवून दिले. एक 3 ते 4 मिनटं फक्त वाफ काढून घेतलेली आहे, जास्त वेळ अजिबात लागणार नाही. पीठ आधी आपलं शिजलेलं आहे, त्यामुळे फक्त एक 3-4 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची मीडियम गॅसवर. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पहा, एक एक करून मी हे सगळे प्लेटमध्ये काढून घेते. आता हवं असेल तर तुम्ही हे असेच सुद्धा खाऊ शकता, खूप जास्त छान लागतात. पण आपल्याला जर पाहुण्यांसाठी करायचे किंवा मुलांच्या डब्यासाठी करायचे, मुलांसाठी करायचे खास करून, तर थोडं ॲट्रॅक्टिव्ह असेल ना दिसायला तर मुलंसुद्धा आवडीने खातात. पहा, हे बॉल्स ना बऱ्यापैकी गरम आहेत. आत्ताच आपण चाळणीतून काढलेत तर हे बॉल्स गरम आहेत. थोडे रूम टेम्परेचरवर येऊन द्यायचे, त्यानंतरनं हे फ्रीजमध्ये ठेवायचे. म्हणजे कसं थोडे असे ना रबर टाईप होतात आणि हे अजिबात तुटत नाहीत. अजिबात तुटत नाहीत म्हणजे आपला जर कलथा वगैरे लागला ना पटकनी तर तुटणार नाहीत.
पुढची जी स्टेप आहे ती करायला सोपी जाईल. इथपर्यंतची प्रोसेस तुम्ही आदल्या रात्री करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुमचे पाहुणे येणार आहेत त्या टायमाला काढून पुढची प्रोसेस करा किंवा मुलांच्या टिफिनसाठी करा, अगदी झटपट होणार. तुम्ही वेगवेगळ्या आकारात सुद्धा हा पदार्थ करू शकता. बरं चला, आता हे फ्रीजमधनं बाहेर काढले, मस्त असे हे सेट झालेले आहेत. पहा, अर्धी पळी तेल घेतले. या रेसिपीला खूप जास्त तेल लागणार नाहीये. संपूर्ण रेसिपीसाठी मी म्हणेल 1 ते 1.5 पळीलाही कमी तेल लागलेलं आहे. जवळपास 1 पळी, जास्तीत जास्त 1.5 पळी इतकंच तेल आपल्या संपूर्ण रेसिपीला लागले. तर पहा, इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घातलं की लगेच मोहरी घालायची. तेल गरम झाल्यावर मोहरी छान तडतडली की जिरं घातलं. जिरंसुद्धा मस्त फुलले. पांढरे तीळ घालायचे. तीळ आवर्जून घाला, मुलांच्या तब्येतीसाठी चांगले असतात. काही लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या, सोबतच कढीपत्ता घातला. आता ही फोडणी फक्त एक अर्धा मिनटं बारीक गॅसवर परतून घेऊया. जास्त वेळ परतायची नाही, नाहीतर मग जे तीळ आहेत ते करपून जाऊ शकतात. पहा, फोडणी थोडी परतवून घेतली की लगेचच यामध्ये आपण हे बॉल्स घालून घेऊया. आता तुम्हाला यामध्ये जर मॅगी मसाला घालायचा असेल, चाट मसाला घालायचा असेल, तुम्ही नक्कीच घालू शकता फोडणीमध्ये, पण मी सिंपल करते. आता तुम्हाला वाटेल एवढं लाल तिखट मुलांसाठी तर नाही. इथे मी बेडगी मिरची पावडरचा वापर केला आहे, जी की अजिबात तिखट नसते पण रंग छान येतो. पहा, थोडीशी बेडगी मिरची पावडर घातली आणि हे छान असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं, गॅसची फ्लेम मीडियम करायची. मीडियम गॅसवर कमीत कमी 2-3 मिनटं ना असं मध्ये मध्ये हलवत छान असं हे परतवून घ्यायचं. असं केल्यामुळे वरचा जो लेअर आहे तो छान असा थोडा कुरकुरीत होईल आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट असे हे बॉल्स तयार होतील. पाहूनच तुमच्याही तोंडाला पाणी आलं असणार आहे. पाहुणे आल्यावर सगळेच पोहे उपमा करतातच, पण अशा पद्धतीने अतिशय सोपी, कमीत कमी खर्चामध्ये खरं तर आणि झटपट होणारी सुद्धा आहे रेसिपी. जेवढा पोह्यांना वेळ लागतो ना तेवढाच वेळ या रेसिपीला लागतो. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी काय ते 10-15 मिनटं जास्तीचे जातात, नाहीतर मग बाकी रेसिपीला काही फारसा वेळ लागत नाही. आणि जर खूप घाई असेल फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा तुम्ही करू शकता. फक्त ज्यावेळेस मग हलवताय नाही त्यावेळेस थोडं काळजीपूर्वक हाताळा, म्हणजे हे बॉल्स तुटणार नाहीत. तर पहा, इथे मी एका बाउलमध्ये छान असे हे बॉल्स काढून घेतलेत. अतिशय सुंदर दिसतात ते. रेसिपी दिसायला छान असेल ना तर ज्या माणसाला भूक लागली आहे ना त्याला डबल भूक लागते. हे मला खूप वेळा अनुभव आलेला आहे आमच्या घरामध्येच. भूक नसेल तरीसुद्धा जर असं काहीतरी केलं ना तर संपूर्ण पदार्थ संपवू शकतात, असे आमच्या घरामध्ये मेंबर आहेत. त्यामुळे खरंच नक्की ट्राय करून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल.
असा हा पदार्थ आहे. अतिशय रुचकर होतो, चवदार होतो, पौष्टिक आहे, करायला सोपा आहे, कमीत कमी खर्चामध्ये अगदी हॉटेलमध्येही मिळणार नाही असा पदार्थ आज आपण तयार केलेला आहे. कोथिंबीर खूप स्वस्त झालेली आहे, त्यामुळे नक्की एकदा करूनच पहा. एक घास खाऊन पाहिला ना, खरंच कमाल झालेला आहे. हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला पटकन एक लाईक करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कोणाची पाहताय, पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला सुद्धा असे छान छान व्हिडिओज पाहता येतील. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर असंख्य असे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्यामुळे प्लीज नक्की एकदा चेकआउट करा. नाश्त्याचे, डिनरचे अगदी सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जातील. जाता जाता व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.